काय करते तू? होय ग, आ
बुजली माझी पाय पाय
तू काय करतीये?
गुलाब तोडते.
गुलाब तोडती?
ते लागते पा अगदी बापाला लागते.
देव बाप्पाला का?
हा
बर बर, जास्त तोडा.
हा मग तिथं ते बाप्पा बसला आबाकडे.
आबाकडे बसलाय देव बाप्पा.
हा
बर बर,
ते बाप्पाला खायला घालू का?
घाल ना.
कळते की
काय देते खायला देव बाप्पाला?
ते बाप्पाला ना पाणीपुरी देते.
पाणीपुरी?
हा
देव बाप्पाला पाणीपुरी नाही आवडत.
आई आवडते.
आवडती काय?
हा पण तोडते.
बरं दे मग. अगं ती कळी होती.
हा नाही खाली मला देवबाप्पाला द्यायचे पाना.
बरं दाखव किती आणले गुलाब. ये इकडे बघू, बघू ना मला. अयो बघा गुलाब किती छान आहे. कुठे चालली घेऊन?
आबाकडे बाप्पाला ते बाप्पाला चालले.